श्री गुरुचरित्र कथासार अध्याय सव्वीसावा, वेदांचा विस्तार. श्री गणेशाय नमः. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, द्विजवर्य, आम्ही चतुर्वेद जाणतो असा मोठेपणा करू नका. त्यांचा काहीही उपयोग नाही. वेद अनंत आहेत. प्रत्यक्ष ब्रह्मदेवही त्याच्याविषयी अनभिज्ञ आहेत. नारायणांनी व्यासरूपाने अवतार घेऊन त्यांची संहिता तयार केली, पण तेही पूर्ण वेदज्ञ नव्हते. पैल, वैशंपायन, जैमिनी आणि सुमंत हे वेदव्यासांकडे विद्याभ्यास करत होते. ते म्हणाले, गुरुदेव, आम्हाला सर्व वेद जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा त्यांची उत्तरे दिली, शिष्यांनो, वेदांचा महिमा अनंत आहे. कल्पपर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदाचा अभ्यास होऊ शकत नाही. तिथे चार वेद कसे आत्मसात होणार? म्हणून व्यासांनी त्या शिष्यांना वेदांचे भाग वाटून दिले. पूर्वी भारद्वाज ऋषी वेदाभ्यास करत होते, पण ते अपेक्षित प्रगती होत नव्हती. म्हणून त्यांनी प्रदीर्घ तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाले. ते म्हणाले, वत्स, तुम्हाला काय वरदान हवे ते आहे ते मागा. ते म्हणाले, मला ब्रह्मचर्य पालन करून सर्व वेद शिकायचे आहेत, ते मला शिकवा. ब्रह्मदेव म्हणाले, वेद किती आहेत हे मीही सांगू शकत नाही. मग तुम्ही सर्व वेद कसे शिकणार? तुम्ही आपल्या शक्तीनुसार अभ्यास करा. ब्रह्माजींनी त्यांना वेद राशीचे तीन पर्वत दाखवले. ते पाहून ते भयभीत झाले. ते ब्रह्मजींना शरण गेले व म्हणाले, देवा, एवढे वेद मी कसे शिकणार? म्हणून तुम्ही जे द्याल तेच मी घेईल. त्यांनी त्यांना अभ्यासासाठी तीन मुठी भरून वेद दिले. भारद्वाजांनी त्या तीन वेदांमधील काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला. पुढे हे चार वेद व्यासांनी आपल्या चार शिष्यांना वाटून दिले. पैल मुनींना ऋग्वेद सांगितला, वैशंपायन यांना यजुर्वेद सांगितला, जैमिनींना सामदेव सामवेदाची व सुमंतांना अथर्ववेदांची सविस्तर माहिती मागितली. त्या प्रत्येक वेदाचे ध्यान, वर्ग, गोत्र, देवता, छंद, स्वरूप, उपवेद, भेद, शाखा यावर विस्तृत विवेचन केले. श्री गुरुच्या मुखातून ती सर्व माहिती ऐकताना ते ब्राह्मणही थक्क होऊन गेले. श्री गुरु त्यांना म्हणाले, पूर्वी या भरतखंडातील लोक पुण्यवान होते. वर्णाश्रम धर्माला अनुसरून वागत होते. ते सत्व कलियुगात लोप पावले. ब्राह्मणांनी सर्व सांडले, ते वेदबाह्य आचरण करू लागले. त्यामुळे वेदाभ्यास मागे पडला. ब्राह्मण इतके कर्मभ्रष्ट झाले की द्रव्याच्या लालसेने यवनापुढे वेदपठण करू लागले. त्यांना वेदांचा रहस्य सांगू लागले. या अधोगतीला काय म्हणावे? पूर्वी वेदविद्येमुळे ब्राह्मणांना देवत्व प्राप्त झाले होते. त्यांना देवदेवता वश होत्या, म्हणून लोक त्यांना सन्मानाने भूदेव म्हणत.
असत. त्यावेळी विप्रवचनाचे सामर्थ्य इतके थोर होते की इंद्रादी सुरश्रेष्ठीसुद्धा त्यांना वचकून असायचे. विष्णू निजदैवत समजून त्यांची पूजा करायचे. राजे महाराजे त्यांच्या निस्पृह आचरणाने कौतुक करायचे, त्यांचा आदर करायचे. जग देवाच्या अधीन, देव मंत्राच्या अधीन, तर मंत्र ब्राह्मणांच्या अधीन अशी सत्यस्थिती होती. त्यांचे महात्म्य काय सांगावे. आज ती परिस्थिती नाही. ब्राह्मण आपले सत्व गमावून बसले आहेत. वेदमार्ग सोडून अज्ञानाने वाटे तसे वागत आहे. पैसे घेऊन अयोग्य लोकांपुढे वेदपठण करताना आपण वेदांना भ्रष्ट करत आहोत याचीही त्यांना कल्पना नाही. अशा मूर्खांचे डोळे तोंडही पाहू नये. ते मरणोत्तर ब्राह्मराक्षसच होणार. द्विजहो, अशा आहेत चतुर्वेदाच्या शाखा. असे आहेत त्यांचे भेद. तुम्ही स्वतःला मोठे ज्ञानी समजताना मग ही माहिती तुम्हाला होती का? नाही ना. मग आम्ही चतुर्वेदी असा मोठेपणा मिरवून जगात आपल्या विद्वत्तेचा डंका कशाला पिटता? जयपत्रे मागत कशाला हिंडता? त्रिविक्रम भारतींना कशाला छळता? तुम्हाला जयपत्र वगैरे काहीही लिहून मिळणार नाही. आता मुकाट्याने निघून जा. आपला जीव धोक्यात घालू नका. त्यातच तुमचे कल्याण आहे. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला हिताची गोष्ट सांगितली होती, पण त्यांनी आपला हेका सोडला नाही. ते म्हणाले, तुम्ही वादाविवाद केला नाही तर आम्ही हरलो असे होईल. ही वार्ता राजाला कळाली तर आमचे महत्त्व राहणार नाही. नामधारक, यालाच विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात. त्या द्विजांचे दिवस भरले होते, म्हणून त्यांना आपले हित कशात आहे हे कळत नव्हते, असेच मला म्हणावेसे वाटते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.